मध्ये सत्तावीस तारखेपासून आपली टेट एक्झाम होणार हे डिक्लेअर करण्यात आलेले. म्हणजे आता सत्तावीस तारखेपासून आपली परीक्षा होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि या परीक्षेला सामोरं जाणाऱ्या सर्व अभियोग्यता धारकांना मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, मनामध्ये कोणताही संकोच न ठेवता तुम्ही पेपर सोडवा. सर्वसामान्यातला सर्वसामान्य विद्यार्थी या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकतो. I B P S या नावाला घाबरून न जाता तुम्ही तुमच्या क्षमता, तुम्ही तुमचे कौशल्य आणि आतापर्यंत केलेला अभ्यास याच्यातनं तुम्ही या परीक्षेमध्ये शंभर टक्के यश मिळवणार याची मला खात्री. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, पराभव हा सुरुवातीला आपल्या मनामध्ये होत असतो, मग रणात होत असतो. तुम्ही मनामध्ये जर पराभव स्वीकारला तर तुम्ही परीक्षेला जाताना रणामध्ये हरणार आहे. त्यामुळे आपल्या मनावर ताबा ठेवा, आपल्या मनावर आपण विजय निश्चित मिळवा. आपल्या मनावरचा विजय हा तुम्हाला परीक्षेतला विजय मिळवून देणार आहे नक्कीच.